हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर ज्वारीची भाकरी बनवणार आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी ना अगदी सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. खूप छान होते आणि अगदी आहे ना दोन दिवस म्हटलं तरी तशीच मऊ अशी राहते. तरी ते मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ अगोदर आहे ना चाळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ आपण मळायचं. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ आपलं आहे ना छान असं मळायचं. ते मी चार भाकरी बनवणार आहे. मी तीन भाकरी आहेत ना ह्या एवढ्या पिठामध्ये आपल्या तीन भाकरी होऊन जातील. बघू शकता. तर ह्याच्यातलं जेवढं आपल्याला उंडा घ्यायचा आहे ना तेवढं पीठ घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि आहे ना ह्या पद्धतीने आपला जो तळवा असतो ना हाताचा, त्या तळव्याने ना आपण छान असं पीठ आहे ना हे मळून घ्यायचं. थोडासा हात ओला करायचा आणि पीठ आपलं आहे ना मळायचं. आणि पीठ जेवढं छान तुम्ही मळाल ना तेवढी भाकरी आपली छान फुगते, मऊ होते आणि खायलाही तेवढी सॉफ्ट लागते. बघू शकता. आणि तुम्हाला किती भाकरी बनवायच्या आहेत ना, म्हणजे जरी समजा चार भाकरी जरी बनवायच्या असतील तर तुम्ही दोन दोन भाकरीचं पीठ आहे ना मळून घ्यायचं. एकदम चार भाकरीचं पीठ नाही मळायचं. पीठ लगेचच असं हे होतं, काय होतं, पातळ होतं, त्याच्यामुळे दोन दोन भाकरीचं पीठ मळायचं. आणि एवढा असा आहे ना छान असा उंडा करून घेतलेला आहे. जास्त छोटी पण नाही भाकरी बनवायची, जास्त मोठी पण नाही बनवायची, मस्त अशी मीडियममध्ये बनवायची. आता इथे मी सुकं पीठ घेतलेलं आहे. सुकं पीठ टाकायचं आणि छान असा ह्याचा आहे ना रोल करून घ्यायचा. आणि ह्या हाताने ना असं व्यवस्थित गोल करून घेऊयात. म्हणजे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढू शकता किंवा तसंच त्याला खाली दाबून ठेवायचं. आणि छान असं आहे ना हाताला सुकं पीठ लावून आहे ना अगोदर एका हाताने आणि नंतर दोन हाताने ना छान अशी दोन हाताने ना भाकरी आपली ना थापून घेऊयात. बघू शकता सगळीकडून मध्ये कडने सगळीकडे एकसारखी आपली भाकरी आहे ना थापून घ्यायची. पाहू शकता. आणि भाकरी ना जास्त जाडही बनवायची नाही आणि जास्त पातळही नाही बनवायची, छान अशी बनवायची. आपली चपाती असते ना चपातीपेक्षा थोडी जास्त जाड ठेवायची. पाहू शकता मध्ये सुद्धा व्यवस्थित सगळीकडून आहे ना छान अशी पातळ एकसारखी भाकरी आपण आहे ना थापून घेतलेली आहे. तवाही इथं गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण भाकरी टाकूयात आणि पाणी लावून घ्यायचं.
सगळीकडे व्यवस्थित कडन आहे ना पाणी लावायचं आणि पाणी आपलं वरचं सुकलं की दोन मिनिटामध्ये ना पाणी सुकतं आपलं आणि पलटी करून घेऊयात. आता आपण दुसरी भाकरी करायला घेऊयात. बघू शकता जे पीठ होतं ना ते छान असं मळून घ्यायचं आणि जेवढा आपल्याला भाकरीसाठी उंडा पाहिजे आहे ना तेवढा आपण उंडा घ्यायचा. सुकं पीठ टाकायचं, हाताने छान असं मोठं गोल करून घ्यायचं ह्याचा आणि छान असे ना एक सारखी दोन्ही हाताने किंवा एका हाताने तुम्हाला जशी जमेल तशी छान अशी भाकरी आहे ना थापून घ्यायची. पाहू शकता इकडे तोपर्यंत आपली भाकरी ही आपली पचत आलेली आहे. बघू शकता पलटी करूयात. आता पलटी करून ठेवूयात. बघा खालून छान अशी भाकरी भाजलेली आहे, पलटी करायची आणि लगेचच छान अशी फुगते. पाहू शकता छान अशी टम्म फुगलेली आहे आपली भाकरी. बघू शकता एकदम पांढरी शुभ्र. आता दुसरी भाकरी आहे ना त्याच पद्धतीने थापून घेतलेली तव्यामध्ये टाकूयात, पाणी लावायचं आणि पलटी करून घ्यायची आणि छान अशी आहे ना दोन्ही साईडून आहे ना खरपूस अशी आहे ना भाकरी आपण आहे ना भाजून घेऊयात. तर कसा वाटला व्हिडिओ तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता इथे मी चार भाकरी बनवलेल्या आहेत. चारच्या चार भाकरीही आपल्या छान अशा फुगलेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर असा पापडही आलेला आहे. तर ह्या पद्धतीने नवीन शिकणाऱ्यांनी नक्की करून बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.